मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आपण येवल्यातून. मराठीत बोलण्यास मनाई करणाऱ्या इंग्रजी शाळांवर कारवाई करा अशी मागणी मनसेनं केली आहे. येवला तालुक्यात अनेक इंग्रजी माध्यमिक शाळांमध्ये महाराष्ट्राची मायबोली मराठी भाषा बोलणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक दंडात्मक कारवाईला सामोरे जावं लागत असल्यानं भारतातील अभिजात भाषांमध्ये समाविष्ट झालेल्या मराठी हा हा या भाषेचा हा अपमान आहे, असे मत मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं असून शाळांमध्ये मुलांना इंग्रजी बोलण्यासाठी प्रोत्साहन देणं आवश्यक असले तरी वेळीच विद्यार्थ्यांना मायबोली भाषा देखील बोलू देणं गरजेचं आहे. त्यामुळे मनसेच्या वतीनं असा इशारा देण्यात आला असून मनसे स्टाईलने उत्तर दिले जाईल असा आंदोलनाचा इशारा देखील या प्रसंगी देण्यात आला. या मागणीचं निवेदन पंचायत समिती शिक्षण विभागाला देण्यात आलं आहे. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
येवला तालुक्यामध्ये अ, ज्या इंग्रजी माध्यमच्या शा शाळा आहे तिथे अ, आपली म महाराष्ट्राची मायबोली भाषा मराठी आहे. मराठी असूनसुद्धा तर तिथे इंग्रजी माध्यमामध्ये मुलांना मराठीत बोलू दिलं जात नाही. म मराठीत संवाद करायला गेलं तर त्यांना दंडात्मक कारवाई क- केली जा जाते. या या विरोधात आमचा काही इंग्रजी शिकवण्यास विरोध नाही, पण मुलांची अ, देवाणघेवाणची भाषा ही शाळेमध्ये बोलू दिली पाहिजे, ही आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेची मागणी आहे. याकरता आम्ही ग- गट शिक्षण अधिकारी अ, यांना निवेदन दिले आहे. जर म- म- मराठी भाषा शाळेमध्ये बोलू दिली जाण- गेली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आम्ही आज गट विकास अधिकारी यांना दिला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.